हॅलो, नमस्कार सर.
हा नमस्कार सर, बोला ना.
सर, मागील तीन ते चार दिवसापासून बऱ्याचशा न्यूजच्या माध्यमातून असं सांगण्यात येत आहे की पीएम किसान व नमो शेतकरी या दोन्ही योजनेचे पैसे एकत्र येणार आणि तारीख सुद्धा जाहीर झाली असं बऱ्याचशा चॅनलच्या माध्यमातून सांगण्यात येत आहे.
हम्म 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 हम्म
परंतु बरेच शेतकरी मित्र मला फोन करत होते की सरांपासून माहिती घ्या आणि काय ते डिटेलमध्ये माहिती राहणार ते आमच्या चॅनलवरती तुम्ही म्हणजे सविस्तर माहिती द्या. तर काय सांगणार सर तुम्ही शेतकऱ्यांना?
नक्कीच आपण पाहतोय मागच्या दोन ते चार दिवसापासून बरेच साऱ्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून पीएम किसान महासन्मान निधी योजनेचा हप्ता वितरित होणार, पीएम किसान आणि नमो शेतकरीचा हप्ता दोन हप्ते एकत्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये येणार. आता या संदर्भामध्ये तारीख कोणती आहे, तारीख जाहीर झालेली आहे का, हे दोन हप्ते एकत्र येण्याकरता शेतकऱ्यांना कोणतं काम करावं लागणार आहे, या संदर्भामध्ये आपण डिटेलमध्ये आकडेवारी घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी ही रेकॉर्डिंग शेवटपर्यंत बघावी आणि चॅनलवर जर नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करावे.
हो, बरोबर.
तर आपला मूळ विषय आहे की पीएम किसान आणि नमो शेतकरी हे दोन हप्ते एकत्र येणार का आणि येणार तर कोणत्या तारखेला येणार, हे सगळं माहिती घेऊयात.
हो,
परंतु शेतकऱ्यांना हे दोन हप्ते एकत्र येण्याकरता शेतकऱ्यांना कोणती कामे करायची ती सर्वप्रथम सांगतो, नंतर शेवटी आपण घेण्याचा प्रयत्न करूया, बरोबर सर?
हो,
तर याच्यामध्ये आपण पाहतोय पीएम किसान आणि नमो शेतकरीचा हे दोन हप्ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये एकत्र येण्याकरता शेतकऱ्यांना पहिलं काम करायचे ते म्हणजे फार्मर I D काढायचं आहे.
बरोबर.
आता शेतकऱ्याकडे फार्मर I D नसेल तर शेतकऱ्याला पीएम किसान आणि नमो शेतकरीचे हे दोन हप्ते एकत्र येणार नाहीत.
हो,
त्यामुळे शेतकऱ्याला हे दोन्ही हप्ते एकत्र यायचे असतील, एकत्र मिळवायचे असतील तर लवकरात लवकर ॲग्रीस्टॅक अंतर्गत शेतकऱ्याचा फार्मर I D काढणं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि बंधनकारक आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी लवकरात लवकर फार्मर I D काढून घ्यावा आणि शेतकऱ्याला फार्मर I D काढत असताना काही अडचण येत असेल तर तुमच्या जवळच्या सी एस सी केंद्रावर किंवा जवळच्या तालुका कृषी अधिकारी कार्यालय किंवा जे विभाग आहे ॲग्रीस्टॅक अंतर्गत तहसीलमधला त्या ठिकाणी जाऊन भेट द्यावी.
हो,
कारण की ॲग्रीस्टॅक अंतर्गत फार्मर I D तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला येणारा पीएम किसान आणि नमोचा दोन हप्ते एकत्र येणार नाहीत किंवा कुठलाही हप्ता येणार नाही, हे मात्र स्पष्ट आहे. त्यानंतर दुसरं काम करायचं शेतकऱ्याला लँड सीडिंग.
बरोबर.
आता लँड सीडिंगचा सर्वात मोठा जो आहे तो प्रॉब्लेम बनलेला आहे. त्यामुळे लँड सीडिंगचा प्रॉब्लेम तुमचा नो असेल तर तुम्हाला पीएम किसान नमो शेतकरीचे हप्ते येणार नाही, तुमचे हप्ते बंद पडणार. त्यामुळे तुमचे हप्ते चालूच ठेवावे लाग चालू ठेवायचे असतील तर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं काम आहे जे लँड सीडिंग जे नो आहे तुमचं ते तुम्हाला यस करणं अत्यंत महत्त्वाचं आणि बंधनकारक देखील सुद्धा आहे.
बरोबर.
त्यामुळे लँड सीडिंग तुमचं यस करून घ्या, त्याशिवाय तुमच्या खात्यात हे पैसे येणार नाहीत.
हो,
त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे की तुमच्या आधारला बँक खातं लिंक करायचं आहे. बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या आधारला बँक खातं लिंक नाही किंवा बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या आधारला बँक खातं लिंक होतं परंतु ती बँक बंद पडल्यामुळे काही प्रॉब्लेम्समुळे ते आधार सीडिंग जे होतं ते नो दाखवत असेल तर तुमच्या आधारला बँक खातं लिंक नाही असं समजावं. तुम्हाला ते यस करायचं असेल तर तुमच्या आधारला बँक खातं लिंक तुम्हाला करणं अत्यंत महत्त्वाचं आणि गरजेचं देखील सुद्धा आहे.
हा. बरोबर.
त्यामुळे लवकरात लवकर शेतकऱ्यांनी आधारला बँक खातं लिंक करून घ्यावं. याचबरोबर शेवटचं काम म्हणजे तुम्हाला केवायसी करायची आहे. बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी केवायसी केलेली नाही, त्यामुळे त्यांना पीएम किसान नमो शेतकरीचा हप्ता यायला अडचण येते. त्यामुळे तुम्हाला इथून पुढचे दोन हप्ते एकत्र मिळवायचे असतील किंवा पीएम किसान नमोचे इथून पुढचे तुम्हाला हप्ते मिळवायचे असतील तर तुम्हाला हे तुमची केवायसी करणं महत्त्वाचं आहे, गरजेचं सुद्धा आहे. त्यानंतर बरेच सारे शेतकरी विचारले की सर आम्ही पीएम किसानची केवायसी केलेली आहे, मग आता नमो शेतकरीसाठी आम्हाला वेगळी केवायसी करावी लागेल का? तर काहीच करायची गरज नाही.
बरोबर.
तुम्ही जर पीएम किसानची केवायसी केलेली असेल तर तुम्हाला ऑलरेडी नमोची केवायसी होईल, त्यामुळे नमो शेतकरीसाठी काय वेगळी केवायसी करण्याची काहीच गरज नाही आणि आवश्यकता देखील सुद्धा नाही. तर याच्यामध्ये आपण पाहतोय ही सगळी चार कामे शेतकऱ्यांना करायची आहेत.
बरोबर.
हम्म.
तर सर आता बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक प्रश्न पडलेला होता की आमच्याकडे फार्मर I D नाही, तर मग आम्हाला पुढील हप्ते येणार की नाही येणार?
तुमच्याकडे फार्मर I D नसेल तर शेतकऱ्याला पुढचे हप्ते येणार नाहीत हे मात्र स्पष्ट आहे. कारण की तुम्ही बघा पीएम किसान नमो शेतकरी हे दोन्ही योजना एकच आहेत. पीएम किसानच्या धर्तीवर राज्य सरकारने नमो शेतकरी योजना लागू केली आणि केंद्र सरकारनं एक ॲग्रीस्टॅक अंतर्गत फार्मर I D आणला आहे. फार्मर I D म्हणजे काय, तुमचं किसान कार्ड, तुमच्या जसं तुमचं आधार कार्ड तुमचं ओळखपत्र आहे तसं तुमचं फार्मर I D म्हणजे तुमच्या शेतीचं ओळखपत्र.
हो.
त्यामुळे तुम्हाला सगळ्या योजनेचा, आता तुम्ही बघा सध्या राज्यामध्ये अतिवृष्टी झाली, अतिवृष्टीचा लाभ घेण्यासाठी कोणतं कार्ड बंधनकारक केलं, फार्मर I D.
बरोबर.
आणि फार्मर I D अंतर्गत तुमच्याकडे फार्मर I D असेल त्या शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये या निधीचं वितरण होत आहे.
बरोबर.
त्यामुळे त्या शेतकऱ्याला फार्मर I D महत्त्वाचा आहे. त्यामुळे पुढचे हप्ते मिळवायचे असतील लवकरात लवकर फार्मर I D काढून घ्या. फार्मर I D असेल तर तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही, फार्मर I D काय डबल डबल काढायची गरज नाही, एकच फार्मर I D असतो. किंवा त्या फार्मर I D काढलेला असेल किंवा त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम झाला असेल तर दुरुस्ती करून घ्या. काही शेतकऱ्याचा असाही प्रॉब्लेम आहे, त्या शेतकऱ्यांनी फार्मर I D काढलाय परंतु ती फार्मर I D काढल्यावर त्याच्यामध्ये काही चुका झाल्या आहेत, कारण की तुमचे दोन तीन गावामध्ये जमीन असते, त्यामुळे ती दोन गावाची जमीन त्याच्यामध्ये ॲड झालेली आहे, तिसऱ्या गावाची ॲड झाली नाही, मग तसे प्रॉब्लेम असेल तर त्या फार्मर I D तुम्ही दुरुस्त करू शकता.
बरोबर. हं.
परंतु फार्मर I डीच काढला नसेल तर तुम्हाला कुठलाही पीएम किसान नमोचा लाभ मिळणार नाही, हे मात्र स्पष्ट आहे. हम्म.
बरोबर आहे सर.
हम्म.
आणि सर आता बरेच शेतकऱ्यांचा असे कमेंट येत होते आपल्याला की बा मी तिन्ही कामे केले परंतु मला हप्ता आला नाही, तर काय कारण असेल मागील त्यांना हप्ता आला नाही?
हा, तर त्या शेतकऱ्यांनी सर्व कामे केले परंतु त्यांना हप्ता आला नाही, हेच असंच म्हणताय ना तुम्ही? हा, तर याच्यामध्ये सर कसं आहे, काही शेतकऱ्यांना हे सगळे कामं करून देखील जर हप्ता आले नसेल तर त्यांचे यादीमध्ये नाव एकदा चेक करावं लागणार आहे, किंवा पीएम किसान किंवा नमो शेतकरीचं ते ज्याचं ते त्यांचं जे त्यांचं जे हे जे आहे आपण काय म्हणतो बाबा, प्रोसेस आहे त्यांचं का ते ॲप्लिकेशन प्रोसेसमध्ये असेल त्यामुळे आला नसेल, परंतु त्यांना हप्ता आले नसेल, मागचे हप्ते काय आले नसेल तर ते सर्व हप्ते थकीत येणाऱ्या हप्त्याबरोबर येते.
बरोबर बरोबर.
आता जसं की आता पीएम किसानचे वीस हप्ते भेटलेत बरोबर शेतकऱ्यांना महाराष्ट्रातल्या, एकविसाव्या हप्त्याची प्रतीक्षा शेतकरी करत आहेत पीएम किसानच्या, परंतु काही शेतकऱ्यांना पीएम किसानचे सतरा हप्ते भेटलेत, अठरावा एकोणीसावा विसावा भेटलाच नाही.
बरोबर. हो. बरोबर.
मग त्या शेतकऱ्यांना काय होणार की पीएम किसानच्या एकविसाव्या बरोबर मागचे काही हप्ते येणार, म्हणजे या रेग्युलर शेतकऱ्यांच्या बरोबर येण्याकरिता त्यांना मागचे हप्ते पेंडिंग असेल तर सरकार ते देऊन टाकणार आहे. आणि नमो शेतकरीच्या बाबतीत सुद्धा तसंच आहे, म्हणजे काही शेतकऱ्यांना नमो शेतकरीचे काही हप्ते जे आहेत ते बाकी आहेत बरोबर. म्हणजे कोणाला आता आतापर्यंत सरकारच्या वतीनं सात हप्ते जमा झालेत बरोबर, आणि आठव्या हप्त्याच्या प्रतीक्षेत शेतकरी आहेत, त्यामुळे पाचवा सहावा ज्या शेतकऱ्यांना किंवा सातवा हप्ता मिळाला नाही त्यांना नमोच्या आठव्या हप्त्याबरोबर शंभर टक्के हा हप्ता मिळण्याची शक्यता आहे बरोबर.
हो. बरोबर. त्याचबरोबर त्याचबरोबर अ, काही शेतकऱ्यांचे असे सुद्धा प्रश्न होते की आम्हाला पीएम किसानचा हप्ता येतो परंतु नमो शेतकरीचा हप्ता येत नाही.
हा, ज्या शेतकऱ्यांना पीएम किसानचा हप्ता येतो पण नमो शेतकरीचा हप्ता येत नसेल तर त्यांना त्यांच्या तहसीलमध्ये भेट द्यायची आहे. आणि तहसीलमध्ये एक पीएम किसानचा वेगळा स्पेशल डेस्क आहे, पीएम किसानचा एक टेबल आहे, त्या पीएम किसानच्या टेबलवर शेतकऱ्यांच्या अडचणी समस्या सोडवल्या जातात पीएम किसान नमो शेतकरी बाबतीत.
हो.
मग तिथे जाऊन तुमची नोंदणी करायची की बा सर आम्हाला पीएम किसानचा लाभ येतोय, पीएम किसानचे पैसे येत आहेत, पण आम्हाला नमो शेतकरीचे पैसे येत नाहीत.
बरोबर.
मग त्यामुळे तिथं तुमचं बघितलं जाईल किंवा तुम्ही स्वतःही बघू शकता P M Kisan dot government dot in या संकेतस्थळावरती तुम्ही जाऊन बघू शकता बाबा पीएम किसानचे हप्ते येतात, मग नमोचे का पेंडिंग आहेत, नमोचे का थकीत आहेत. परंतु असं नाही, पीएम किसानचे हप्ते येत असेल तर नमोचे सुद्धा आज ना उद्या ते येणारच आहेत, कारण की पीएम किसानचे लाभ घेतायत म्हणजे नमोचा सुद्धा ऑटोमॅटिक तुम्हाला शेतकऱ्यांना सगळ्या हा जो आहे तो लाभ मिळत राहणार आहे. हम्म हम्म
हं, हं. आणि सर त्याचबरोबर लाडकी बहीण योजनेमध्ये काही बदल करण्यात आलेले आहे, म्हणजे ज्यांना नमो शेतकरी व पीएम किसानचा हप्ता भेटत असेल त्यांना लाडकी बहीण भेटणार नाही, तर त्या संदर्भात काय सांगणार सर तुम्ही?
हो ना, ज्या महिलांना लाडकी बहिणीचा लाभ सॉरी ज्या महिलांना पीएम किसान आणि नमो शेतकऱ्याचा लाभ भेटत असेल तर त्यांना लाडकी बहिणीचा लाभ फक्त पाचशे रुपये दिला जाणार आहे. आता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे हप्त्या महिन्याला किती मिळतात, दीड हजार रुपये बरोबर.
हां. हो.
आणि पीएम किसान आणि नमो शेतकरी अंतर्गत काही महिला लाभ घेत असेल त्यांना महिन्याला किती मिळतात, पीएम किसानचे सहा हजार आणि नमोचे सहा हजार, वर्षाचे किती झाले बारा हजार, म्हणजे बारा महिन्याचे बारा हजार रुपये, महिन्याला किती झाले मग ते एक हजार झाले.
बारा. हो.
म्हणजे आता हा ही तफावत भरून काढायची असेल लाडक्या बहिणीचे पाचशे रुपये दिले म्हणजे दीड हजार रुपये सगळ्या महिलांना समान, म्हणजे समान सरकार जे आहेत पैसे ट्रान्सफर करत आहे.
हो. बरोबर.
आणि आता येऊया आपल्या मुख्य विषयावरती किंवा पीएम किसान नमोचा हप्ता कधी येणार बरोबर सर. तर याच्यामध्ये आपण पाहतोय काही राज्यांमध्ये पीएम किसानचा एकविसावा हप्ता वेळेआधी सरकारने दिलेला आहे, त्यामुळे तो हप्ता शेतकऱ्यांना भेटलाय, परंतु राज्यामध्ये भेटला नाही.
बरोबर, बरोबर. हो.
त्यामुळे दिवाळीच्या या शुभ मुहूर्तावर जवळपास आपण पाहतोय दिवाळी बावीस तारखेला आहे, त्यामुळे दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर पीएम किसानचा एकविसावा नमोचा आठवा हे दोन हप्ते शेतकऱ्यांची दिवाळी गोड करण्याकरिता सरकार देऊ शकतं. अद्याप तारीख कोणतीही कन्फर्म कृषी विभागाने केलेली नाही.
हं, हं.
हम्म.
तर ओके ओके धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिला.